नमस्कार, उज्ज्वला होम किचन मध्ये तुमच्या सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण tasty क्रंची ब्रेड रोल करण्याची recipe बघणार आहोत. चला तर मग वळूया आजच्या recipe कडे. आपण बघू शकता येथे किती क्रंची आणि क्रिस्पी आपले ब्रेड रोल बनलेले आहेत. हे बघा. चला तर मग सुरुवात करूया. या भाज्या लागणार आहे आपल्याला ब्रेड रोल करण्यासाठी. दोन उकडलेले बटाटे आहे, चीज घेतलंय, कांदा आहे, गाजर घेतलेला आहे, हिरवी मिरची, लसूण आहे आणि कोथिंबीर लागणार आहे आपल्याला. पॅनमध्ये थोडंसं तेल गरम करून घेतलंय आपण दोन चमचे. त्यामध्ये एक चमचा आलं आणि एक चमचा लसूण बारीक चॉप करून घातलेला आहे आपण. एक कांदा बारीक कापून फ्राय करून घ्यायचा आहे आपल्याला छान. एक ते दीड मिनिटात कांदा आपला छान फ्राय होऊन मस्त असा सुगंध सुटतो आल्या लसणामुळे. आता दोन मिरच्या बारीक कापून घेतलेल्या आहे हिरव्या, त्या सुद्धा आपण टाकून घेतल्या. एक गाजर चॉप केलेलं टाकलं आहे आपण येथे. आपल्या आवडीच्या कुठल्याही भाज्या आपण यामध्ये टाकू शकतो. थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊ आपण. आणि हा दोन उकडलेले बटाटे हे बारीक आपण किस करून घेतलेला आहे, स्मॅश करून घेतलेले आहे, ते सुद्धा याच्यामध्ये आपल्याला मिक्स करून घ्यायचे आहे. आपल्याला आवडत असेल तर आपण कॉर्न सुद्धा यामध्ये टाकू शकतो किंवा सिमला मिर्च सुद्धा बारीक चॉप करून टाकली तिची सुद्धा टेस्ट यामध्ये फार छान येते. थोडंसं मीठ टाकून घेऊ चवीपुरतं आपण एक चमचा आणि पुन्हा हे छान असं मिक्स करून घेऊया. आता हे लहान मुलाच्या आवडीचं ओरेगॅनो आहे, येथे अर्धा चमचा ओरेगॅनो टाकून घेतलेला आहे आपण आणि पाव चमचा ही काळी मिरी पावडर आहे. याच्यामुळे फार छान सुगंध येतो किंवा टेस्टही फार छान लागते. लहान मुलांना असे tasty क्रंची food फार आवडतं. आता हे ब्रेडचे स्लाइसेस घेतलेले आहे, आठ ते दहा ब्रेड लागणार आहे. सँडविच ब्रेड घेतलेले आहे मी येथे. हे छान असे तुकडे करून घ्यायचे आहे याचे छोटे छोटे. आता तीन ते चार चमचे दूध आपण यामध्ये थोडं थोडं करून टाकून घ्यायचं आहे. या ब्रेडचा आपल्याला डो बनवायचा आहे. छान असं मळून घ्यायचं आहे मऊ होईपर्यंत. दूध एकदम टाकायचं नाहीये, नाहीतर हे मिश्रण आपलं पातळ होण्याची शक्यता असते आणि फार जर मऊ झालं तर आपले रोल बनत नाही. आणि जरी पातळ झालं तर अजून एक दोन ब्रेडच्या स्लायसेस ऍड करायच्या त्यामध्ये. आता हे बटाट्याचं जे मिश्रण आपण तयार केलं होतं ते यामध्ये टाकून छान असं मिक्स करून घेऊया आणि याचा आपण डो बनवून घेऊया. येथे चीज आहे, मोझरेला चीजचे पीसेस आहे, हे सुद्धा आपल्याला आवडत असतील तर आपण यामध्ये टाकून घेऊया. आता हे कॉर्नफ्लॉवर घेतला आहे आपण, तीन चमचे कॉर्नफ्लॉवर मी येथे घालून घेतलाय. कॉर्नफ्लॉवरमुळे आपले ब्रेड रोल हे फार क्रंची आणि कुरकुरीत व्हायला मदत होते आणि तळताना आपण तेलामध्ये टाकल्यानंतर हे सुटत नाही किंवा ह्याचे तुकडे पडत नाही. मिश्रणाला बांधून ठेवण्याचं काम हे कॉर्नफ्लॉवर करतं, त्यामुळे आवश्यकतेनुसार इथे कमी जास्त लागू शकतं. हे बघा, हातावर हाताला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे आणि छान असे रोल वळवायचे आहे याचे मिश्रणाचे ब्रेडचे. हे बघा, आपल्या आवडीनुसार आपण छोटे मोठे कसेही रोल तयार करू शकतो. आता सर्व रोल आपले तयार आहेत. आता आपण याला क्रंची आणि क्रिस्पी बनवण्यासाठी पुढची स्टेप करणार आहोत. इथे मैदा घेतला आहे मी, तीन चमचे मैदा घेतला आहे. आपल्याला मैद्याची स्लरी तयार करून घ्यायची आहे. थोडंसं चवीपुरता आपण अर्धा चमचा मीठ टाकून घेतलं यामध्ये आणि थोडं थोडं करून पाणी टाकून आपल्याला हे मैद्याचं पाणी तयार करायचं आहे, स्लरी तयार करायची आहे. फारही हे दाट नाही करायचं आहे. आपले ब्रेड रोल यामध्ये बुडतील इथपर्यंत आपल्याला हे करायचं आहे. बघा, अर्धा कप जवळजवळ पाणी टाकलेलं आहे मी. हे ब्रेड क्रम्स घेतलेले आहे. आपले जे नॉर्मल ब्रेड आपण वापरतो ते मिक्सरमध्ये फिरवून घेतले की आपलं ब्रेड क्रम्स तयार होतं. हे बघा, आता आपण जे ब्रेड आहे, ब्रेड रोल आहे ते यामध्ये असे डीप करायचे आहे मैद्याच्या स्लरीमध्ये आणि ब्रेड क्रम्समध्ये अशा प्रकारे घोळवून घ्यायचं आहे ते. हे बघा, छान असं सगळीकडे लागेल या प्रकारे आपल्याला हे फिरवून घ्यायचं आहे. आता एक एक करून सर्व ब्रेड रोल आपण ब्रेड क्रम्स लावून झालेले आहे. आता हे साईडला ठेवून घेऊया. फार tasty लागते ही डिश आणि स्नॅक्ससाठी बाहेरून आणण्यापेक्षा घरच्या घरी छान सुंदर tasty अशी डिश झटपट बनवून तयार होते. आता या कढईमध्ये तेल घेतलेलं आहे. आपल्याला एक एक करून हे ब्रेड रोल तळून घ्यायचे आहे कुरकुरीत असे. बाहेरचे frozen food मुलांना देण्यापेक्षा घरच्या घरी असं tasty food आपल्याला झटपट तयार करता येते आणि पाहिजे तेव्हा आपण तयार करून हे खाऊ शकतो. आपल्याला पाहिजे असेल तर आपण हे फ्रीजमध्ये चार ते पाच दिवस ठेवून पाहिजे तेव्हा तळून घेऊ शकतो, जेव्हा पाहिजे तेव्हा. हे बघा, फार झटपट तळून तयार होतात हे, क्रंची लागतात फार. हे बघा, आपले ब्रेड रोल तळून तयार आहे क्रिस्पी असे. आठ ते दहा ब्रेड मध्ये आपले वीस ते पंचवीस ब्रेड रोल बनवून झटपट तयार होतात. नक्की ट्राय करा ही recipe, लहान मुलांना भरपूर आवडते. कशी झाली कमेंटमध्ये मला नक्की सांगा. आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजेच असे छान छान येणारे नवीन नवीन व्हिडिओ आले की तुम्हाला नोटिफिकेशन येईल.
अशाच छान छान recipe साठी बघत राहा आपला चॅनल. recipe आवडली असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.